तेजस्पर्शाने दूर होय अंधार. जैसा मुळांचा वृक्षास असे आधार, जैसा मुळांचा वृक्षास असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार, शिल्पास आकारी जैसा शिल्पकार, तैसा मना घडवी संस्कार, तैसा मना घडवी संस्कार. इथे जमलेले सर्व प्रतिष्ठित सन्मान्य अधिकारी, पदाधिकारी, अतिथी, वंदनीय गुरुजन, उच्चभूषित परीक्षक, संयोजक आणि माझ्या सर्व जिवलग मित्रमैत्रिणींना सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी कुमारी श्यामल sandip bhagit, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोखरी, केंद्र पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे इयत्ता चौथीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी. माझा वक्तृत्व स्पर्धेतील विषय आहे संस्काराचे महत्त्व. मित्रांनो, संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. गुणांचा गुणाकार याचा अर्थ स्वतःमधील गुण वाढवायचे आणि दोषांचा भागाकार याचा अर्थ स्वतःमधील दोष कमी करायचे. मनन करून, सर्वांगीण विचार करून कृती करतो तो मानव. विचार व कृती चांगल्या होण्यासाठी संस्काराची गरज असते. भारतीय शास्त्राप्रमाणे प्रत्येक कृती संस्कारयुक्त असली पाहिजे. प्रत्येक कार्य संस्कारयुक्त असायला पाहिजे. उदाहरणार्थ, केळे खाऊन साल टाकणे ही कृती झाली. केळे खाऊन साल कचऱ्याच्या टोपलीत टाकणे ही प्रकृती. केळे खाऊन साल रस्त्यावर टाकणे ही विकृती. दुसऱ्याने रस्त्यावर टाकलेली साल उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकणे ही संस्कृती. मित्रांनो, तुम्हाला चांगली व्यक्ती बनायचे असल्याने स्वतःवर चांगले संस्कार करून घेण्याचा प्रयत्न करा. चांगले संस्कार कोणते? तर सकाळी लवकर उठणे, आईवडील मोठी माणसांना नमस्कार घालणे, स्वच्छता राखणे, दररोज शाळेत जाणे, वेळच्या वेळीचा अभ्यास करणे, आईला घरकामात मदत करणे इत्यादी. आणि वाईट संस्कार कोणते? तर सकाळी उशिरा उठणे, आईवडील मोठी माणसांना उद्धट बोलणे, स्वच्छता न राखणे, वेळच्या वेळीचा अभ्यास न करणे, दररोज शाळेत न जाणे, खोटे बोलणे, सतत TV mobile पाहणे इत्यादी इत्यादी. मित्रांनो, आपल्याला आदर्श बनायचे असेल तर प्रथम आपण चांगले संस्कार अंगी बाणवणे गरजेचे आहे. चांगल्या संस्कारांमुळे आपले जीवन आनंदी बनते. याउलट दुसऱ्यांची टिंगलटवाळी करणे, सर्वांशी उद्धट बोलणे इत्यादी कुसंस्कारांमुळे आपले जीवन दुःखी बनते. संस्कार म्हटले की डोळ्यासमोर उभे राहतात ते स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवराय आणि साने गुरुजी यांना महान बनवले ते त्यांच्या संस्कारांमुळेच. या संस्कारांमुळे छत्रपती शिवराय हिंदवी स्वराज्य स्थापू शकले. आपल्या आदर्शवत जगातील सर्वच महान व्यक्तींचे चरित्र अभ्यासले तर हे लगेच लक्षात येईल की या व्यक्ती महान बनल्या त्या त्यांच्या संस्कारांमुळेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, झाशीची राणी अशी कितीतरी नावे सहज आपल्या डोळ्यासमोर येतील. पण आपल्या या धावत्या जगात योग्य संस्कारांची उणीव भासत आहे. वाचन संस्कृतीचा ऱ्हास, विभक्त कुटुंब पद्धती, मोबाईलचा अतिवापर, नोकरी व्यवसायांकरिता जास्त वेळ बाहेर पडणारे पालक, मुलांवरती लक्ष देण्यासाठी अपुरा वेळ, यामुळे मुलांवरती लहान वयातच योग्य संस्कारांच्या दिशा बदलत आहेत. सध्याच्या धावत्या जगात अनेक अत्याचारांच्या बातम्या सतत कानावर पडत आहेत. ते कमी होत चाललेल्या संस्कारांमुळे, त्यामुळे संस्कारांची जपवणूक करणे आपल्या प्रत्येकाचे आद्य कर्तव्य आहे. आपण आधुनिकतेचा स्वीकार जरूर करावा, अनिष्ट प्रथांना विरोधही करावा, परंतु सोबतच्या आपल्या संस्कारांनाही जपावे. कारण मना उद्धारी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार, मना नीती दे संस्कार, मना शांती दे संस्कार, मना बुद्धी दे संस्कार, मना सिद्धी दे संस्कार, मना शक्ती दे संस्कार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार, मनाचे ऐश्वर्य संस्कार, मनाचे सौंदर्य संस्कार, मना आदर्श संस्कार, मना सद्भाव संस्कार, मना विवेक संस्कार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार. धन्यवाद.